नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या गुहागर विधानसभा मतदारसंघांतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुका, चिपळूण तालुक्यातील रामपूर, खारावडे, वहाळ आणि खेड तालुक्यातील सिरसी, दमानंद, लावेल या महसूल मंडळाचा समावेश या गुहागर विधानसभा मतदारसंघांतर्गत होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या गुहागर विधानसभा मतदारसंघास दोनशे चौसष्ट क्रमांक दिलेला आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी जिल्ह्यात येत असला तरी तो रायगड लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे आणि या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आपण ॲरोच्या माध्यमातून हा गुहागर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे भास्कर जाधव हे विजयी झाले होते. त्यांना अठ्याहत्तर हजार सातशे अठ्ठेचाळीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहदेव बेटकर यांना बावन्न हजार दोनशे सत्त्याण्णव मते मिळाली होती. अशा प्रकारे सव्वीस हजार चारशे एक्कावन्न मताच्या मताधिक्याने भास्कर जाधव हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भास्कर जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून विजयी झाले होते. या दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत हा मतदारसंघ युतीकडून सेनेला सोडण्यात आल्या कारणाने भाजपचे विनय नातू यांनी बंडखोरी केली होती आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भास्कर जाधव यांचा विजय सहज शक्य झाला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील भास्कर जाधव यांचाच विजय झाला. तेव्हाही त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच उमेदवारी दाखल केली होती आणि ते विजयी झाले होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करून शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले.
आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या कदाचित नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून पुन्हा भास्कर जाधव यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. तर महायुतीकडून भाजपचे विनय नातू आणि शिवसेना शिंदेच्या शिवसेनेचे सदानंद चव्हाण हे इच्छुक असल्याचं दिसून येतंय. तर महायुतीकडून ही जागा कोणत्या पक्षाला सुटेल यावरती महायुतीचा उमेदवार निश्चित होईल. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढली होती. सर्वच पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणात मत विभाजन झालं आणि विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे भास्कर जाधव हे तेव्हा विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे विनय नातू यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भास्कर जाधव यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि युतीकडून ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली आणि भास्कर जाधव यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि सहदेव बेटकर यांचा पराभव भास्कर जाधव यांनी केला होता या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि पाचव्या क्रमांकावर नोटा या बटनाला मतं मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भास्कर जाधव यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी निश्चित आहे, तर महायुतीकडून कोणाला उमेदवारी दिली जाते यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.